नमस्कार, गुड इव्हनिंग मित्रांनो. आज आपण मार्केट जसं बोललो त्या रेंजमध्येच काम केलंय मार्केटनी. कुठलाही मोठा गॅप अप नाही, गॅप डाऊन नाही, कुठला मोठा मूव्ह नाही. ओके, तर बघा India विक्स सुद्धा जो आहे तो मार्केटला हेल्प करतोय वरती जाण्यासाठी. लाईफ टाईम लोला आहे, हिस्टॉरिकल लोला आहे. ओके, तर मार्केटची एक रेंज ठरलेली बघा, मी कालच्या व्हिडिओमध्ये सुद्धा तुम्हाला सांगितलं होतं की मार्केट एक रेंजमध्ये काम करेल. त्याचे काही कारण सुद्धा मी तुम्हाला काल सांगितले होते. महत्त्वाचं कारण असं आहे की FII जे ना ते आता सुट्टीवर गेलेले आहेत. ओके, त्यांची कॅश मार्केटमध्ये सेलिंग थोडीशी आज वाढली आहे, त्याच्यावरही आपण येऊ. आता पाच जानेवारीपर्यंत ओके मार्केटमध्ये कुठलाही मोठा असा इव्हेंट नाहीये. ओके, कुठलाही मोठा गॅप डाऊन किंवा गॅप अप होण्याचे चान्सेस सध्या तरी डेटावरनं वाटत नाहीये. ओके, तर डेटा हेच सांगतोय की सध्या FII सुट्टीवर गेलेले आहेत, DII करून करून काय करतील. ओके, तर याप्रमाणे सगळं मार्केट जे आहे सध्या आहे. आणि आपण मी आपल्याला एक म्हणजे जे आपले ऑप्शन बायर्स आहेत ना, मी त्यांना एक ॲडवाइस देऊ इच्छितो की साईडवेज मार्केटमध्ये ओके कन्सॉलिडेशन झोनमध्ये तुम्ही optiontrading करू नका, कारण ओव्हर ट्रेडिंग होईल, त्याच्यामध्ये तुम्हाला प्रॉफिट मिळणार नाही, तुमचा लॉस होईल. आणि मित्रांनो, मी आपल्याला सांगू इच्छितो की आपण व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघत जा, कारण त्यांनी काय होईल ना, तुम्हाला पूर्ण नॉलेज मिळेल की आज मार्केटमध्ये काय घडलं आणि उद्या काय होऊ शकतं. डेटावर आधारित असतो, टेक्निकल अनालिसिस आहे. ओके, तुम्ही स्किप करून जर बघितलं ना, अर्धवट नॉलेज तुमचं लॉस करेल. मी माझा परिचय करून देतो मित्रांनो. मी मयूर, मी दहा वर्षापासून स्टॉक मार्केटमध्ये आहे आणि मी एकच बघितलंय, मार्केट सुप्रीम आहे, भाव भगवानची. मार्केटला जसं करायचंय मार्केट तसंच करणार आहे. आणि आपल्याला जर पैसा कमवायचा आहे तर आपल्याला मार्केटच्या हिशोबानेच वागावं लागतं. आणि मी प्रयत्न करतोय की जास्तीत जास्त आपल्या मराठी बांधवांना अर्थसाक्षर करावं, जेणेकरून ते स्वतःचे फायनान्स स्वतः मॅनेज करू शकतील, त्यांचा मेहनतीचा पैसा वाया जाणार नाही. बघा तुम्ही माझा कालचा व्हिडिओ जाऊन बघा, मी काय बोललो होतो, कुठली अशी रेंज आहे Nifty BankNifty मध्ये ज्या रेंजमध्ये मार्केट फसलेलं आहे आणि त्या रेंजमधनं आपल्याला जे आहे ते प्रॉफिट बुकिंग बघायला मिळालेली. आजही तुम्ही रेंज बघा, सेम रेंज होती. ओके, तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार मित्रांनो, मी मयूर. तर आज बघूया आपण FII आणि DII ची ऍक्टिव्हिटी काय. आधी आपण ते चेक करून घेऊया, रिफ्रेश करून घेतो एकदा. बघा, कॅश मार्केटमध्ये आज DII सॉरी FII ने जे सतराशे पंच्याण्णव करोड रुपयांची सेलिंग केलेली. काल जास्त नव्हती, चारशे सत्तावन्न करोडची होती, पण आज थोडीशी त्यांची जी सेलिंग आहे ती वाढलेली आहे. DII आपले लाडके भारतीय म्युच्युअल फंड्स, त्यांनी तीन हजार आठशे बारा करोड रुपयांची बाईंग केलेली. फ्युचर्समध्ये त्यांचा डेटा आलेला आहे का? फ्युचर्समध्ये आणखीन कुठे आकडा आला आलेला नाहीये फ्युचर्सचा, तर ते आपण नंतर बघूया. त्यानंतर आता आपण जर बघितलं ब्रॉडर मार्केटमध्ये आज काय झालेलं आहे, तर बघा ब्रॉडर मार्केटमध्ये ओव्हरऑल पॉझिटिव्ह आहे. ओके, कुठलाही निगेटिव्ह नाही आहे. फ्लॅट बंद झाले म्हणून तुम्हाला रेड दिसत आहे दोन. ओके, पण नेग्लिजिबल आहे, काहीच नाही आहे. त्यानंतर सेक्टोरल जर पाहिलं तर फक्त pharma, Nifty bank, P S U bank जे आहे, I T sector, private banking sector, health care, okay, तर कन्झ्युमर ड्युरेबल्स, हेल्थ केअर, तर या सेक्टरमध्ये थोडीशी प्रॉफिट बुकिंग बघायला मिळाली. निगेटिव्ह नाहीये मित्रांनो, प्रॉफिट बुकिंग आहे, निगेटिव्ह नाही. ओव्हरऑल मार्केट पॉझिटिव्ह आहे, कुठलाही निगेटिव्ह सेंटिमेंट नाहीये. बाय ऑन डिप्स he strategy खूप चांगलं काम करते. रेजिस्टन्स जवळ जर तुम्हाला प्राइस रिजेक्शन दिसलं तर तुम्ही तिथनं एक छोटासा ट्रेड प्लॅन करू शकता, पण आधी अभ्यास करा आणि मग तुम्ही तो ट्रेड प्लॅन करा. सपोर्ट जवळ तुम्ही बाईंग अपॉर्च्युनिटी शोधू शकता. स्टॉप लॉस लावणं गरजेचं आहे मित्रांनो. विदाऊट स्टॉप लॉस काम केलं तर कॅपिटल तुमचं संपून जाईल आणि मार्केटमध्ये तुम्ही कधीच पुन्हा उभं राहू शकणार नाही. ओके, तर आता एक भारत आपला एक प्रयत्न करतोय. कालच्या व्हिडिओमध्ये पण मी सांगितलं होतं की भारताने न्यूझीलंड सोबत हंड्रेड पर्सेंट इम्पोर्ट जे आहे, आपण जे इम्पोर्ट म्हणजे भारत जे एक्सपोर्ट करतो न्यूझीलंडला, त्याच्यावर हंड्रेड पर्सेंट ड्युटी फ्री असं ते एक्सपोर्ट असणार आहे भारतासाठी. तर भारत हा पण प्रयत्न करतोय की चायनाकडून दोन बिलियन डॉलरचं जे इम्पोर्ट करतं न्यूझीलंड ते सुद्धा आपल्याकडे वळवलं जावं आणि आपला भारतासोबत जो आहे ते दोन बिलियन डॉलरचा व्यवहार जो आहे तो आपल्या भारतासोबत न्यूझीलंडचा व्हावा. ही एक काइंड ऑफ पॉझिटिव्ह न्यूज आहे. तर लगेच तर नाही, पण फ्युचर्समध्ये याचा आपल्याला जो प्रभाव आहे तो नक्की बघायला मिळेल. ओके, माफ करा. आता बघूया आपण की डिफेन्स सेक्टरशी रिलेटेड कोणती न्यूज आहे. डिफेन्स सेक्टरमध्ये बघा D C A sorry D A C Defence Acquisition Council, okay, यांची सव्वीस डिसेंबरला एक महत्वाची मीटिंग होणार आहे. त्यामध्ये पंच्याहत्तर हजार ते ऐंशी हजार करोडची जी डील आहे किंवा जे ऑर्डर्स आहे ते कंपन्यांना दिले जाणार आहे, हे फायनलाइज होणार आहे. आणि आपले जे भारताचे सुरक्षा मंत्री आहे, डिफेन्स मिनिस्टर राजनाथ सिंग यांच्या अध्यक्षतेखाली ही मीटिंग होणार आहे. ओके, तर याच्यामध्ये बघा काय दिलेलं, the Defence Acquisition Council led by Defence Minister Rajnath Singh will convene on December twenty six to discuss emergency procurement for the armed forces. The Navy seeks over seven hundred M R SAM missiles, while the Air Force plans to acquire over six hundred Astra Mark two missiles for enhanced long range capabilities. Okay, हे जे खरेदीसाठी ऑर्डर फायनलाइज होणार आहे तर दोन कंपन्यांवर तुम्ही लक्ष ठेवा. एक आहे B E L Bharat Electronics Limited आणि दुसरी आहे भारत डायनॅमिक्स. ओके, तर या दोन कंपन्यांवर तुम्ही लक्ष ठेवा. या दोन कंपन्यांना ऑर्डर मिळण्याचे चान्सेस जास्त आहेत. मागच्या दोन तीन दिवसापासून बघा डिफेन्स सेक्टरमध्ये बाईंग आली आहे. तर ही न्यूज कुठेतरी आधीपासून मार्केटमध्ये आली असेल सूत्रांमार्फत, त्यामुळे डिफेन्स सेक्टरमध्ये तुम्हाला बाईंग बघायला मिळते. हा कुठलाही बाय सेल बाय करा किंवा इन्व्हेस्टमेंट करा याचा सल्ला नाही मित्रांनो. मी बाय सेल सल्ला देत नाही, गुंतवणूक करण्याचा सल्ला देत नाही. ओके, मी N I S M certified आहे, सेबी रजिस्टर्ड नाही मित्रांनो. तुम्ही गुंतवणूक करण्याच्या आधी तुमच्या फायनान्शियल ॲडवायझरचा सल्ला नक्की घ्या. ओके, तर चला आपण बघूया की स्मॉल कॅप इंडेक्स काय म्हणताय. या होत्या न्यूज ज्या मार्केटवरती इम्पॅक्ट करू शकतात. पण जसं मी तुम्हाला बोललोय की Nifty, BankNifty, Sensex एक रेंजमध्ये मार्केट, FII सुट्टीवर गेलेले आहेत, त्यामुळं पाच जानेवारीपर्यंत मोठा गॅप डाऊन किंवा गॅप अप आपल्याला बघायला मिळणं शक्य नाही असं डेटा सांगतोय. पण मार्केटला ज्यावेळी जे करायचंय मार्केट त्यावेळी ते करणार आहे. त्यामुळे तुम्ही डोळे आणि डोकं कान उघडे ठेवून ट्रेड करा. ओके, तर बघा इथं बघताय तुम्ही, बघा मी तुम्हाला म्हटलं मार्केट पॉझिटिव्ह आहे, कुठलाही निगेटिव्ह सेंटिमेंट नाहीये. ओके, तर आजही बघा इथे एक हॅमर कॅन्डल बनली आहे. Okay, small cap index positive आहे. ओके, त्यानंतर मिड कॅप बघा, मिड कॅप इंडेक्स सुद्धा ट्रेंड पॉझिटिव्ह आहे, निगेटिव्ह ट्रेंड नाहीये. इथे एक हॅमर बनली आहे. ओके, तर निगेटिव्ह न्यूज मार्केटमध्ये कुठलीही नाहीये. बाय ऑन डिप्सचा जर चान्स मिळाला तर नक्की शोधा आणि त्या हिशोबाने तुम्ही प्लॅन करा तुमचा ट्रेड. तर चला बघूया आपण आता Sensex ची उद्या मंथली एक्सपायरी आहे, जी आपण रेंज फायनलाइज केली होती किंवा ऑप्शन डेटानुसार आपण जी एक रेंज बघितली होती. ओके, तर त्या रेंजमध्येच मार्केट खेळलेलं आहे, त्या रेंजमध्येच मार्केटनी आज ट्रेड केलेला आहे. तर Sensex चा जो रेजिस्टन्स आहे त्याच्यामध्ये कुठलेही बदल नाही आहे मित्रांनो. Sensex चा रेजिस्टन्स, पहिला रेजिस्टन्स आहे पंच्याऐंशी हजार सातशे दहा उद्याच्या एक्सपायरी सेशनसाठी. ओके, आणि तो क्रॉस करून होल्ड केलं तर पंच्याऐंशी हजार आठशे पन्नास पर्यंत तुम्हाला Sensex जाताना दिसेल. ओके, पहिला सपोर्ट आज डिमांड झोन जो आहे तो थोडासा Sensex च्या कामगिरीनुसार बदलला आहे, ऑप्शन डेटानुसार बदलला आहे. तर आजचा जो डेलो होता त्या डेलोवरती आपला पहिला सपोर्ट आला Sensex चा उद्याच्या एक्सपायरी सेशनसाठी पंच्याऐंशी हजार तीनशे चाळीस हा पहिला सपोर्ट आहे. ओके, तो जर क्रॉस करून होल्ड के तो जर क्रॉस केला खाली तोडला तर पंच्याऐंशी हजार दोनशे दहा हा दुसरा सपोर्ट आहे Sensex साठी. आता येऊया आपण Nifty वरती. उद्या Nifty काय करू शकते? ओके, Nifty बघा आता Nifty च्या सपोर्ट रेजिस्टन्समध्ये कुठलाही बदल नाहीये, कारण आपण काल जी रेंज डिफाईन केली होती एक्झॅक्ट त्याच रेंजमध्ये मार्केटने आज ट्रेड केलेला आहे. ओके, मोठी काही मुवमेंट नाहीये. तर पहिला रेजिस्टन्स Nifty साठी आहे सव्वीस हजार दोनशे तीस, तो क्रॉस करून होल्ड केलं सव्वीस दोनशे नव्वद पर्यंत तुम्हाला Nifty जाताना दिसेल. पहिला जो सपोर्ट आहे तो आहे सव्वीस हजार एकशे वीस. ओके, तो जर ब्रेक केला तर खाली तुम्हाला सव्वीस हजार सत्तर पर्यंत Nifty येताना दिसू शकते. त्यानंतर BankNifty, BankNifty सुद्धा आपल्या रेंजमध्ये आपण जो सपोर्ट आणि डिमांड, सप्लाय आणि डिमांड झोन आपण जो डिफाईन केला होता त्या रेंजमध्येच होती. कुठलाही बदल नाहीये मित्रांनो. हा, फक्त जो आपला जो दुसरा सपोर्ट आहे तो थोडासा वाढून वरती आलाय. ओके, तर ते आपण बघूया. पहिला रेजिस्टन्स बँक Nifty ला एकोणसाठ हजार चारशे तीस हाच आहे, तो क्रॉस करून होल्ड केलं तर तुम्हाला एकोणसाठ हजार पाचशे साठ पर्यंत तुम्हाला BankNifty जाताना दिसेल. ओके, Nifty चं जर बोलायचं झालं, पहिला सपोर्ट सेम आहे, सॉरी बँक Nifty चा पहिला सपोर्ट सेम आहे एकोणसाठ हजार एकशे नव्वद. तो जर क्रॉस करून खाली आलं तर तुम्हाला एकोणसाठ हजार एकशे वीस या रेंजपर्यंत BankNifty येताना दिसू शकते. तर या होत्या महत्वाच्या न्यूज, या होत्या महत्वाच्या सप्लाय आणि डिमांड झोन आणि ओव्हरऑल FII आणि DII ची काय ऍक्टिव्हिटी होती आणि उद्या आपण कोणती स्ट्रॅटजी प्लॅन केली पाहिजे. ओके मित्रांनो, तर मी अशी अपेक्षा करतो की आपल्याला मी दिलेल्या मी दिलेली माहिती आवडली असेल तर लाईक करायला अजिबात लाजू नका. प्लॅन करा, अभ्यास करा, शिकून घ्या. आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करा, जेणेकरून महत्वाच्या न्यूज अपडेट्स, डेली अपडेट्स मार्केटच्या तुमच्याकडनं मिस होणार नाही. आणि आपल्याला जास्तीत जास्त मराठी बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवायचा आहे, त्यांना सुद्धा अर्थसाक्षर करायचे. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.